नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आयोगाकडे विद्यार्थ्यांची काय मागणी आहे हे सर्व डिटेल अपडेट आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. एम पी एस सीच्या सहाशे सहा विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला. अराजपत्रित गट ब पी एस आय दोन हजार एकवीसच्या निकालात खोळा. महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस पोलीस उपनिरीक्षक संवर्गातील जनरल मेरिट लिस्ट लवकरात लवकर प्रसिद्ध करून दिलासा द्यावा, अशी मागणी परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी आयोगाकडे निवेदनातून केली आहे. निवेदनात म्हटले की पी एस आय पदाची जाहिरात अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस या दिवशी प्रसिद्ध करण्यात आली असून पूर्वपरीक्षा दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार बावीस या रोजी व मुख्य परीक्षा दिनांक नऊ जुलै दोन हजार बावीस रोजी पार पडली आहे. त्यानंतर शारीरिक चाचणी ही दिनांक दोन ते दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस व नंतर बारा ते वीस मार्च या कालावधीत मुलाखत कार्यक्रम झाला आहे. तरीही अजूनपर्यंत आयोगाकडून जनरल मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. जरी निकालाचे प्रकरण मॅटमध्ये असले आणि आयोगास निकाल लावण्यास अडचण येत असली तरी फक्त सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात यावी, जेणेकरून मुलांना पुढील परीक्षेची दिशा ठरवण्यात मदत होईल. परीक्षेचा निकाल लांबणीवर जात असल्याने विद्यार्थ्याचे वय कालबाह्य ठरत आहे. यामुळे विद्यार्थ्यांना मानसिक त्रास होत आहे. पुढची दिशा ठरवता येत नाही. बाकीच्या परीक्षेवर देखील लक्ष केंद्रित करता येत नाही. त्यामुळे संधी असूनही त्या हातातून जात आहे. पुढे काय करावं हे कळत नाही. सन दोन हजार तेवीसची ही परीक्षा प्रक्रिया राबविण्यास आयोगाला तब्बल अडीच वर्षाचा कालावधी संपूनही अंतिम निकाल अद्यापही जाहीर करण्यात आलेला नाही. सर्व विद्यार्थ्यांची एकच विनंती आहे की लवकरात लवकर पी एस आय दोन हजार एकवीसची जनरल मेरिट लिस्ट जाहीर करावी आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी विनंती निवेदनातून करण्यात आलेली आहे.
M P S C विद्यार्थीबाबत हे न्यूज अपडेट आलेलं आहे. त्यांची जनरल मेरिट लिस्ट प्रसिद्ध करून त्यांना दिलासा द्यावा हीच परीक्षार्थींची विनंती आहे. M P S C मार्फत नवीन अपडेट मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.